मुरंबा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सहा हा रमाला त्याच्या व तिच्या लग्नाविषयी विचारतो तेव्हा रमाही त्याला उत्तर देते, आता मी निर्णय घेतला आहे, मागे वळून नाही. आता मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार आहे. आपण दोघांनी मिळून आपल्या एंगेजमेंटची तयारी करूया. आणि तेव्हा साई देखील आनंदी झालेला असतो. तर तिकडे आपण पाहतो लग्नाच्या जेवणाचे कॉन्टॅक्ट देण्यासाठी अक्षयला अण्णा अण्णांनी बोलवले असते आणि अक्षय हा लग्नाचे कॉन्टॅक्ट घेण्यासाठी नकार देतो. आणि तेव्हा अण्णाही त्याला विचारतात, मिस्टर देवधर तुम्ही ठीक तर आहात ना? लग्नाची कॉन्टॅक्ट घेण्यासाठी तुम्ही अगोदर तयार होतात, आता काय बरे झाले? तेव्हा अक्षय बोलतो, नाही सर, मला माफ करा, पण मी लग्नाचे कॉन्टॅक्ट वगैरे काही घेत नाही. आणि आपण पाहतो अक्षयच्या चेहऱ्यावर अण्णाला मात्र दुःख दिसू लागते आणि अण्णा हे त्याला प्रश्न विचारतात, मिस्टर देवधर तुम्हाला खरेच तुमच्या फॅमिलीची काळजी आहे की नाही? अक्षय बोलतो, हो सर, मला माझ्या कुटुंबाची फॅमिलीची खूप काळजी आहे. आणि अक्षय देखील थोडा गोंधळून जातो. पुढे येणाऱ्या भागामध्ये अक्षय हा साईच्या व रमाच्या लग्नामध्ये जेवणाचे कॉन्टॅक्ट घेणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. मुरंबा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.